नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी संदीप आणि आपण पाहत आहात माझा YouTube channel Sandeep Kothawal swing trading. आता आपण जर ह्या आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर पहिली गोष्ट करायची का आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मग पुढं आपण जो काय आपला आजचा विषय आहे का आपल्याला मार्केटमध्ये मार्केटमध्ये आपल्याला येण्यापूर्वी आपल्या काय काय गोष्टी आपली पूर्वतयारी असली पाहिजे, काय काय गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे, तो सगळा व्हिडिओ आपण पुढे बघणारच आहोत. पण आपल्याला तत्पूर्वी जर आपल्याला मार्केट चालू असताना काही प्रश्न पडतात आणि किंवा मार्केट चालू असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टींची माहिती नसते, तर ते तुम्हाला मार्केट चालू असताना लाईव्ह अपडेट पाहिजे असतील तर त्याकरता आपला टेलिग्राम चॅनल आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये खाली दिलेली आहे. आपण त्या लिंकवरती जायचंय, त्या लिंकवरती जाऊन टेलिग्राम चॅनल आपण हा जॉईन करायचा आहे. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट पुढे आहे, आपण आपल्यासाठी म्हणजे मी आपल्यासाठी एक आपल्या प्ले स्टोअरवरती ऍप बनवलेला आहे, संदीप कोठवळ नावाचं ऍप आहे आणि त्याचा जो लोगो आहे त्याचा लोगो आहे संदीप कोठवळ मराठी शेअर मार्केट. आपण जायचं आहे आपल्या याच्या मोबाईलच्या आपल्या प्ले स्टोअरवरती, ते ऍप आपण डाउनलोड करायचंय. ते ऍप आपण डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्यातून फायदा काय होईल, तर आपल्याला त्यामध्ये मी जे काही ट्रेड रेल ट्रेड घेत असतो किंवा असं मला वाटतंय का एखाद्या स्टॉक्समध्ये चांगला ब्रेकआउट मला बघायला भेटतो तर त्याचा सपोर्ट काय असेल, रेजिस्टन्स काय असेल, त्या गोष्टी मी त्यावरती नोटिफिकेशनद्वारे आपल्याला शेअर करत असतो. आणि अर्थातच ते कुठल्या प्रकारे खरेदीचा किंवा विक्रीचा काही सल्ला नसतो, तो फक्त आपल्याला मी तुमच्यासाठी एज्युकेशनल पर्पज म्हणून त्या ठिकाणी तो चार्ट वगैरे तुमच्याबरोबर शेअर करत असतो आणि म्हणजे त्यातून आपल्याला थोडीफार माहिती मिळेल. आणि तेव्हा मग आपण तेही ऍप आपले डाउनलोड करून घ्या. आणि मग आता आपण करूया आपल्या ह्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात. मला खूप पैसा कमवायचा आहे आणि तो पैसा तर मला शेअर मार्केटमध्ये भेटणार आहे, कारण असं आपल्या देशाचे स्वतः पंतप्रधान आपल्यामध्ये सांगत होते, मार्केट में पैसा लगाओ, मार्केट लाईफ टाइम हाय पे जाएगा. पण मग जर असा पैसा कमवायचा असेल तर त्यासाठी काय गोष्टी महत्वाच्या असतात, काय पूर्वतयारी करावी लागते आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष आपण मार्केटमध्ये काम करायला लागल्यानंतर काय काय गोष्टी कराव्या लागतात ते आज आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्याकरता हा सगळा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत आहे. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि मग आपण पुढे जाऊया. आता काय आहे, आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शेअर बाजार हे एक प्रकारचं काय आहे, एक प्रकारचं मृगजळ आहे. म्हणजे काय, आपल्याला असं वाटतंय, आपल्याला मृगजळ माहिती आहे ना, नाही माहिती? काय असतं मृगजळ? उन्हाच्या वेळेस आपल्याला लांब बघितलं ना असं वाटतं अरे तिकडे पाणी आहे, आपण त्या पाण्याकडे पळतो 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 पळतो, पण ते पाणी आपल्याला भेटतच नाही, कारण ते पाणी नसतंच मुळामध्ये. तसंच असं प्रत्येकाला वाटतं का शेअर बाजारामध्ये खूप काही पैसा आहे, पैसा आहे, पैसा आहे, पण मुळामध्ये पैसा आहे पण तो खूप लांब लांब आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप मोठा प्रवास करावा लागतो. आणि मग आता पहिल्यांदा आपण जाणून घेऊया का आपल्याला मार्केटमध्ये येण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्या अंगात असल्या पाहिजेत. त्या जर आपल्या अंगामध्ये असतील तरच आपण मार्केटमध्ये या, नाहीतर मार्केटमध्ये येऊ नका. हे मी तुम्हाला एकदम असं स्पष्ट सांगतो. कारण काय बघा, म्हणजे काही लोकांना राग पण येतो. कसं होतं, जर आपण डायरेक्ट असं स्पष्ट बोलून ना राग येतो, बऱ्याच लोकांना राग येतो, पण तो राग जरी आला तरी चालेल. आपण का कोणाचं घेऊन खाल्ले का? नाही ना, आहे ते मी सांगणार तुम्हाला. ओके, पहिली गोष्ट, आपल्याला मार्केटमध्ये यायचं असेल तर आपल्याकडे काय काय म्हणजे आपल्याकडे काय पाहिजे. पहिली गोष्ट, पैसा पाहिजे. ओके, कारण तो काय तुम्हाला कोणी देणार नाही, तुमचा मित्र देणार नाही, नातेवाईक देणार नाही. कारण जर एखाद्या मित्राला म्हटलं, नातेवाईकाला म्हटलं किंवा पाहुणे रावळ्याला म्हटलं ना, काका मामा दादा काय असेल तुम्ही, दादा मला एक लाख रुपये मार्केटमध्ये लावायचे, पैसे देता का? तो पहिला एक तर बूट काढील, चप्पल काढील, नाही तर काठी काढील, नाही तर म्हणून परत माझ्या दारात यायचं नाही, असंच होणार आहे. आणि तेव्हा आपल्याकडं आपल्याकडं पैसा पाहिजे. मार्केटमध्ये आपल्याला येण्यापूर्वी आपल्याकडे पैसा पाहिजे. पण मग तो कसा पाहिजे? म्हणजे मला असं म्हणायचं नाही का ब्लॅक व्हाईट वगैरे असं नाही. ज्या पैशाची आपल्याला पाच दहा वर्ष गरज नाहीये, ओके, तर तो पैसा आपल्याकडे पाहिजे. आणि पाच दहा हजार रुपये असतील तर मार्केटमध्ये मुळातच येऊ नका. काही मार्केटला तुमची गरज नाहीये. तुमच्या वाचून मार्केट हे काही थांबलेलं नाही. तुमच्या वाचून मार्केटला काय काय असं म्हणजे असं मार्केट वाट बघतो, अरे बाबा चल तू काय असं सचिन, तू काय तुझं नाव योगेश काय असेल ते, चल चल तुझ्या वाचून मी मी काय वर जाणार नाही, असं काय मार्केट करणार नाही. तुमच्याकडे पैसा पाहिजे, चांगला पैसा पाहिजे. पाच दहा हजार असतील तर मुळात येऊ नका. जर कमीत कमी तुम्हाला जर मार्केटमध्ये ट्रेडिंग जरी करायचं म्हटलं तरी लाखभर रुपये कमीत कमी पाहिजेत, तरच तुम्ही मार्केटमध्ये या. ओके, नाही तर मार्केटमध्ये येऊ नका. तुमची मार्केटला गरज नाहीये. पाच दहा हजार वाल्याची तर गरजच नाहीये. कारण उलट या पाच दहा हजार रुपयाची गरज कोणाला आहे? ज्या लोकांना प्रॉफिट कमवायचं आहे त्यांना गरज आहे, मार्केटला नाही गरज. ओके, पण मग आता पैसा आला. पैसा आल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का आपल्याकडं हृदय आपलं दगडाचं पाहिजे. तुम्ही म्हणाला यार काय बोलता सर, हृदय हृदय कुठे दगडाचं असतं का? दगडाचं म्हणजे काय? तुम्हाला मार्केटमध्ये लॉसेस सहन करण्याची कॅपॅसिटी पाहिजे. जर तुमचे लाखाचे बारा हजार झाले तरी तुम्हाला हार्ट अटॅक नाही आला पाहिजे, बीपी तुमचा हाय नाही झाला पाहिजे, तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट नाही करावं लागलं पाहिजे. नाहीतर लाखाचे बारा हजार झाले, बाबाला पार एकदम आयसीयू मध्येच ऍडमिट केलं आणि मग लाख रुपयासाठी पाच लाख रुपये दवाखान्यात घातले, असं नको व्हायला.
असं जर होणार असेल तर मग अजिबात मार्केटमध्ये येऊ नका, तुम्हा तर तुमची मग मार्केटला गरज नाही. ओके, तर आपण ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच काय असते बघा, कारण मार्केटमध्ये आपण आल्यानंतर आज आपण बघतोय ना, आता जर तुम्ही ह्या सगळ्या मार्केटमध्ये बघितलं तर आपल्याकडं ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये आपल्याला क्रॅश आलेला ऑक्टोबर महिन्यापासून तर आतापर्यंत जो मार्च महिना चालू आहे, तर ह्या पाच महिन्यामध्ये आपले जे पोर्टफोलिओ असतील, चांगल्या चांगल्या लोकांचे पोर्टफोलिओ चाळीस चाळीस टक्के डाऊन आहेत. किती टक्के? चाळीस चाळीस टक्के डाऊन आहेत. मग हे जे पोर्टफोलिओ चाळीस टक्के डाऊन आहे, जर तुम्ही लाख रुपये टाकले, तुमचे जर त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये दिसत असतील तर मग तुम्हाला तुमचा बीपी नाही वाढला पाहिजे. आणि म्हणजे तेवढी मेंटॅलिटी तुमची तेवढी स्ट्रॉंग पाहिजे. ती जर मेंटॅलिटी तुमची तेवढी स्ट्रॉंग नसेल तर मग काय उपयोग नाही, मग मार्केटमध्ये येण्यामध्ये काही पॉईंट नाही. आणि त्यानंतरची आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट एक शिस्त पाहिजे. म्हणजे आता जर एखादा माणूस आपल्या जीवनामध्ये बेशिस्त असेल ना, तर तो मार्केट मार्केटमध्ये सुद्धा तो माणूस यशस्वी होऊ शकत नाही. आपल्याकडं आपल्याला जीवनामध्ये शिस्त पाहिजे, शिस्त पाहिजे, आपल्या वागण्यात शिस्त पाहिजे, आर्थिक शिस्त पाहिजे, आर्थिक शिस्त म्हणजे आर्थिक नियोजनाची शिस्त पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याकडे असतील तरच आपण मार्केटमध्ये टिकू शकतो. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा आपल्यामध्ये पाहिजेत आणि मग मार्केटमध्ये आल्यानंतर काय करायचं तर ते आपण जाणून घेऊ. आता आता हे मी तुम्हाला सांगितलंय मार्केटमध्ये येण्यापूर्वी आपल्याकडे काय पाहिजे. ओके, आणि आता त्यामध्ये आणखीन एक महत्वाचा इंडिकेटर आहे. ओके, त्यामध्ये जे काय आहे आणखीन महत्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या पण गोष्टी मी तुम्हाला आता पुढे पण सांगणार आहे. आता ह्या सगळ्या एकत्रच आहे, म्हणजे मार्केटमध्ये येण्यापूर्वी काय किंवा मार्केटमध्ये मार्केटमध्ये आल्यानंतर. आता ह्या दोन्ही तुम्हाला इकडे तिकडे दोन्हीकडे ठीकच आहेत, पण आता त्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला मार्केटविषयी माहिती पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी टेक्निकल नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे. आता हे काय आहे टेक्निकल नॉलेज? तर आपल्याला जे आपल्यासमोर चार्ट असतात, आपल्याकडे जे आपल्या स्टॉकचे जे चार्ट असतात ते चार्ट आपल्याला वाचता आले पाहिजे. ते चार्ट आपल्याला काय सांगतायत, त्या कॅन्डलला आपल्याला काय सांगतायत, आणि त्या ठिकाणी आपल्याला, तर मी तुम्हाला सांगणार नाही का तुम्ही इंडिकेटर वापरा, कारण इंडिकेटर हे आपल्याला सगळे बहुतेक लॅगिंग इंडिकेटर असतात आणि आपल्याला त्या इंडिकेटरच्या आपण नादी लागलो तर मग आपण मार्केटमध्ये एवढं काही सक्सेस होऊ शकत नाही. फक्त आता सांगावं लागतं, सगळेच तुम्हाला सांगतात लोक, तुम्ही कुठेही क्लास केला, कोर्सेस केले तरी लोक सांगतात इंडिकेटर वापरा वापरा वापरा. ठीक आहे, ते पण वापरा आपण, पण शंभर टक्के त्यावरती डिपेंड राहू नका. कारण काय असतंय का मार्केटमध्ये तुम्ही एकदा समोर आले ना, चार्ट तुम्हाला सगळं सांगतो, प्राइस ऍक्शन जे असते मार्केटमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये प्राइस is supreme, okay, ठीक, बाकी बाकी मार्केटमध्ये काही नाहीये. तुम्हाला ती प्राइस ऍक्शन समजली पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही सगळेच इंडिकेटर आहे, आर एस I आहे, Bollinger Band आहे, त्याच्यानंतर आपला एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, एडीएक्स आहे, त्यानंतर फिबोनाची रिट्रेसमेंट टूल्स पण वापरू शकता. बरेच बऱ्याच काही गोष्टी आहेत, आपण त्याचा वापर करू शकता, पण आपण शंभर टक्के त्यावरती डिपेंड राहू शकत नाही. आपण ती गोष्ट लक्षात घ्या, कारण त्याचं नावच इंडिकेटर आहे, तो फक्त दिशा दाखवायचं काम करतो, तो शंभर टक्के कधी नसतो. कुठले इंडिकेटर फुलप्रूफ नसतात आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी मार्केटमधल्या कळल्या पाहिजे. त्या गोष्टी तुम्हाला लगेच समजणार नाहीये, मार्केटमध्ये आल्यानंतर समजतील, अनुभवानं अनुभवानं समजतील. पण त्याच्या आधी मार्केटमध्ये एंट्री करायच्या आधी त्याविषयी तर माहिती पाहिजे. तर बाबा हा कोणता पॅटर्न तयार झालेला आहे, कोणता चार्ट पॅटर्न तयार झालेला आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे आणि तरच आपण त्या ठिकाणी मार्केटमध्ये येऊ शकता. बरोबर, ठीक आहे, आलेत तर मग आपल्याला त्या ठिकाणी रिस्क मॅनेजमेंट जमली पाहिजे. आता रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय प्रकार आहे ते आपण जाणून घ्या. काय असतं, तुमच्याकडे लाखभर रुपये वगैरे घेऊन तुम्ही आले मार्केटमध्ये, तुम्हाला असं वाटलं मला बाबा ऑप्शन घ्यायचा आहे, तुम्ही डायरेक्ट एकाच कंपनीचा कुठलाही कॉल घ्या, पुट घ्या किंवा इंडेक्स वरती काही कॉल पुट घेतला, सगळे लाख रुपये एकाच वेळेस लावून टाकले आणि चाळीस टक्के तो खाली आला, म्हणजे एकाच दिवसात चाळीस टक्के नुकसान. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी रिस्क आपली त्या ठिकाणी आपण बरोबर मॅनेज केली पाहिजे. आपण जर इक्विटीमध्ये काम करत असाल तर मग ते लाख रुपये तुम्ही प्रत्येक साधारणतः एका स्टॉकमध्ये दहा हजार रुपयाच्या वरती गुंतवणूक करायची नाही, असा एक नियम करा. तर काय होईल का, जरी त्या एका कंपनीमध्ये वाईट न्यूज आली आणि किंवा त्या कंपनीचे काहीतरी खराब रिझल्ट आले आणि तर त्यामध्ये पंधरा वीस टक्के जर क्रॅश झाला तर तुमचं जे नुकसान होणार आहे ते दहा हजारावरती होईल, लाखावरती नाही होणार. लाखावरती जर तुम्ही समजा वीस टक्के नुकसान म्हटलं तर वीस हजार रुपये झालं, पण दहा हजारामध्ये ते वीस टक्के म्हटलं तर दोनच हजार रुपये होते. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला रिस्क मॅनेज करायचे शिकले पाहिजे. अर्थातच त्याला आपण पोर्टफोलिओ जर समजा तुमचं इक्विटीमध्ये काम असेल तर त्या ठिकाणी पोर्टफोलिओ मॅनेजमेंट करणं तुम्हाला जमलं पाहिजे, म्हणजे यालाच तर पोर्टफोलिओ मॅनेजमेंट म्हणतात. किंवा जर तुम्हाला काम तुम्ही ऑप्शन मध्ये करत असाल, ऑप्शन बाईंग मध्ये करत असाल तर मग आपण तिथेही नियम पाळला पाहिजे का मी आता ह्या लाख रुपयाचे दहा पार्ट करीन आणि एका वेळेस फक्त त्या दहाचा एकच भाग मार्केटमध्ये टाकीन, म्हणजे पुढच्या वेळेस मला परत ट्रेड घ्यायला पैसे तर राहिले पाहिजेत, नाहीतर सगळेच पैसे एका ट्रेडमध्ये लावले तर सगळा जाळंदूर संगच दुसऱ्या ट्रेडला पैसे नाही, असं होणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्याही गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आपला एंट्री आणि एक्झिट.
काय आहे एंट्री, म्हणजे आपण कुठं एंट्री घ्यायची, आपण कुठल्या कुठल्या रेटला एंट्री घ्यायची, कुठल्या रेटला आपण बाहेर पडायचं, आपण तेही जाणून घेतलं पाहिजे. आणि यामध्ये येते सगळ्यात महत्वाची ग्रीड. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना, शिस्त काय आहे प्रकार किंवा रिस्क मॅनेजमेंट काय आहे, तर आपल्याला ग्रीड खूप नसली पाहिजे. लाभ लोभ मत्सर, आपण म्हणतो ना, साधू संत म्हणतात लाभ लोभ मत्सर यापासून दूर राहा. ठीक आहे, इथं याच्यामध्ये आपण आपल्या लोभापासून दूर राहायचं. आपण एक ठरवून घ्यायचं, मला पाच टक्के एका ट्रेडमध्ये भेटले ना, ओम नमः शिवाय करायचं आहे आणि त्यातून बाहेर पडायचं. कारण कधी कधी आपली ग्रीड वाढते, चाललाय वर चाललाय वर चाललाय वर चाललाय, जातो जातोय जातो, परत खाली यायला लागला, थांबल का थोडा, अजून परत बाउन्स बॅक येईल, बाउन्स बॅक येईल, करता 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 तुम्हाला स्क्रीनवरती चांगला प्रॉफिट दिसतो, पण तुम्ही ती पोझिशन लॉसमध्ये बुकिंग करता, कारण तुमच्यामध्ये ग्रीड असते, तुमच्यामध्ये लोभ असतो, हाव असते, आणि ती आपण मार्केटमध्ये कंट्रोल केली पाहिजे. बरोबर आपल्याला प्रॉपर टायमाला आपल्याला त्या ठिकाणी एंट्री झाली पाहिजे, प्रॉपर टायमाला आपण एक्झिट झालो पाहिजे. असं जरी आपण केलं तर आपल्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये मग चांगला पैसा भेटू शकतो. आणि ही गोष्ट आपण मार्केटमध्ये आल्यानंतर शिकलं पाहिजे. आणि त्यानंतर संयम महत्वाचा आहे, कारण मार्केटमध्ये आपल्याला संयम खूप महत्वाचा आहे. कोरोना काळात बघा, बारा हजाराचा निफ्टी हा तुमचा साडेसात हजार पर्यंत झाला, आणि जे लोक घाबरले असतील, पोर्टफोलिओ त्यांनी सगळा खाली केला असेल, मोकळा केला असेल, त्यांना सात महिन्यामध्ये पस्तावा आला असेल, कारण परत तोच निफ्टी परत आठ हजाराचा बारा तेरा हजार झाला, आज परत सव्वीस हजार पर्यंत जाऊन बावीस हजार पर्यंत आलेला आहे. म्हणून आपल्याला मार्केटमध्ये संयम महत्वाचा. मार्केटमध्ये पेशन्स जर नसतील तर तुमचा काही उपयोग नाहीये, आणि म्हणून आपल्याला पेशन्स हे आपल्यामध्ये असले पाहिजे. आणि त्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आता आपण बघतोय पॉडकास्ट बघा, आता सध्या पॉडकास्टचा जमाना चालू आहे, जो तो उठतो, मी असं केलं, मी तसं केलं, मी एवढे पैसे कमवले, तेवढे पैसे कमवले, असं झालं, तसा स्ट्रगल केला, असा स्ट्रगल केला. ह्या अशा फेक पॉडकास्ट किंवा fake social media, fake YouTubers वगैरे अशा ह्या लोकांपासून सावध राहायचं. आणि भले तुम्हाला असं वाटलं असेल ना माझ्या व्हिडिओ पासून तुम्हाला काय भेटत नाही, मलाही तुम्ही माझाही चॅनल अनसबस्क्राईब करा, काय फरक पडत नाही. पण <clears throat> आपण आता या सोशल मीडियामध्ये यार खूप एवढे लोक टेलिग्राम चॅनलला स्क्रीनशॉट पाठवतील, युट्यूबला पाठवतील, रील्स वरती टाकतील, एवढे कमवले, लाखो कमवले, हे केलं ते केलं, केलं तर तुझं तू बघ बाबा, घरी बस, आम्हाला का सांगतो? पण केलं तर वरून परत सांगणार माझा हा प्लॅन घ्या, तो प्लॅन घ्या. अरे तू पैसे कमवतोय ना, लाख रुपये कमवतोय ना तू, तू तर दाखवतोय आम्हाला मी वीस लाख कमवले, पंचवीस लाख कमवले, वयाच्या वयाच्या विसाव्या वर्षी करोड रुपयाची गाडी घेतली, मग कशाला पाच पाच हजार रुपये आमच्याकडनं जमा करतो, कशाला दोन दोन हजार रुपये आमच्याकडनं जमा करतो? खरंय का नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तेव्हा मग आपण ह्या अशा लोकांपासून सावध राहायचं. आणि त्यानंतर आपण बघतोय का युट्यूबमध्ये लोक सांगतायत मी एवढं सक्सेस मिळवलं, तेवढं सक्सेस मिळवलं, पण आपण ते पाहिलंय का? नाही ना. मग आपल्या जवळचा कोणी माणूस असेल का ज्यांनी समजा मार्केटमध्ये तो सक्सेस आहे, तर आपलं म्हणजे ज्या माणसाने मार्केटमध्ये चांगला सक्सेस मिळवलाय त्या माणसाला तुम्ही फॉलो करा. आणि त्याही पेक्षा ज्या माणसाने मार्केटमध्ये खूप प्रमाणात असा पैसा गमावलाय, ज्या माणसाने मार्केटमध्ये खूप असा पैसा गमावलेला आहे त्या माणसाबरोबर चार पाच तास तर नक्कीच घालवा. तुम्ही म्हणाल काही येडेबिडे झाले सर, तुम्ही डोक्यात पाणी झालं, ज्याचे पैसे गेले त्याला जाऊन भेटायचं, पाच तास त्याला द्यायचे का द्यायचे? अरे हीच तर खरी कला आहे. आता ही कला म्हणजे काय आहे? आता आपण त्याला भेटल्यानंतर तो सांगेल ना माझा इथे लॉस झाला, तिथे लॉस झाला. आपण त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे का बाबा यांनी असं केलं आणि म्हणून त्याचा लॉस झाला, ही गोष्ट मी करणार नाही. पॉइंट करा, लिहून घ्या. ज्या माणसाचे मार्केटमध्ये पैसे गेले, जो माणूस मार्केटमध्ये डुबलाय त्या माणसाला अवश्य भेटा. त्या माणसाला त्याला तुम्ही विचारा, बाबा तुझा लॉस का झालेला आहे, तुझं नुकसान का झालेलं आहे, आणि ते झालेलं नुकसान आणि तो का त्याचं नुकसान झालं त्याचे पॉइंट सगळे लिहून काढा. आणि ते पॉइंट लिहून काढल्यानंतर त्या पॉइंटच्या घरी आल्यानंतर अभ्यास करा, बाबा ठीक आहे यांनी असं केलं होतं, त्यांनी तसं केलं होतं, यांनी असं केलं होतं म्हणून त्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, मग मी ते करणार नाही. तुमचं काम सोपं होऊन जाईल, तुमचं काम काम सोपं होऊन जाईल. आता बघा हे काय असतंय तुम्हाला मी दाखवतो इथे बघा. आता हा काय आहे, हा ठोकळा आहे, दोन रुपयाचा ठोकळा. मला इथे याच्यात दिसत नसेल थांबा, हे आता हे सगळे जुने नवे ठोकळे असे आलेत ना, छापा काटा वगैरे सगळे एकाच बाजूला आले त्याच्यात. हे बघा हा एक रुपयाचा ठोकळा आहे, दिसतोय तुम्हाला? हा ठोकळा दिसतोय. हा इथे ह्या बाजूला याला काय आहे, इथे या बाजूला काटा आहे, हा एक रुपया, आणि ह्या बाजूला छापा आहे. इथे बघा या बाजूला छापा आहे, छापा दिसला दिसला, हा ठीक आहे. हे का दाखवलंय? कारण यश आणि अपयश ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. म्हणजेच आपण एखाद्या माणसा जर समजा एखादा माणूस यशस्वी झाला आणि त्यालाच फॉलो करायचं असं नसतं, त्यानेही कधीतरी अपयश बघितलेलं असतं. पण आता इथे ह्या बाजू, आता ह्या नाण्यामध्ये बघा, हे नाणं जर खिशात असलं तर तुमच्याबरोबर छापा पण चालतो, काटा पण चालतो. म्हणून मग आपण समजा आपल्या जीवनामध्ये जी माणसं सक्सेस झालेली नाहीत अशा माणसांना फॉलो करायचं नाही का? अरे उलट मी तर म्हणतो अशा माणसांना फॉलो करा. अशा माणसांना फॉलो केल्यानंतर जीवनामध्ये काय चुका करायच्या नाही. जो माणूस समजा मार्केटमध्ये ज्या माणसाचे पैसे गेले, तो यशस्वी झाला नाहीये, जर त्याच्या चुका तुम्ही जर पॉइंट आउट केल्या तर तुम्हाला कळेल ना ह्या चुका मला करायच्या नाहीये. अशा चुका जर केल्या तर मग मार्केटमध्ये मला नुकसान होऊ शकतं. म्हणजे म्हणजे तुम्हाला त्याच्याकडनं ते कळेल.
आणि जो माणूस काही यशस्वी झालेला आहे त्या माणसाला विचारल्यानंतर मग तुम्हाला कळेल का मार्केटमध्ये काय केल्यानंतर यशस्वी होतं, आणि तुम्हाला याच्याकडनं कळेल काय नाही केल्यानंतर आपलं नुकसान होऊ शकतं, नुकसान होऊ शकणार नाही, किंवा माझं होणारं नुकसान मी कशा प्रकारे थांबवू शकतो, किंवा यांनी केलेल्या जर चुका आहेत त्या चुका जर मी केल्या तर मग काय होऊ शकतं ते आपल्याला कळेल, आणि तेव्हा आपल्याला ह्याही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का टेलिग्राम चॅनल. हे टेलिग्राम चॅनल पासून आपण ओके ठीक आहे, मी काय म्हणत नाही सगळेच लोक वाईट आहेत, आहेत चांगले लोक पण आहेत, पण आता म्हणजे जे तुम्हाला सांगतात ना मी तुमचं अकाउंट हँडल करतो, दहा टक्के मला तुम्ही द्या, प्रॉफिट शेअरिंग वगैरे वगैरे वगैरे, या प्रकारापासून सावध राहा, कारण हे सगळे लुटमारीचे धंदे आहेत आणि त्याच्यातून काहीही साध्य होत नाही. आणि म्हणून हे पेड टेलिग्राम ग्रुप वगैरे असतात, आपण त्यापासून सावध राहा. आणि जरी सुद्धा तुम्हाला वाटलं तर पहिल्यांदा त्याची तुम्ही ट्रायल घ्या. म्हणजेच जर तुम्हाला वाटलंच हा टेलिग्राम चॅनल खूप चांगला आहे तर त्याच्या ज्या तो म्हणजे तो ज्या तुम्हाला टिप्स देत असेल, काय तुम्हाला कॉल देत असेल, ते पहिल्यांदा पेपर ट्रेडिंग करा, रिअल मनी डायरेक्ट लावू नका. ओके <clears throat> okay तर इथपर्यंत महत्वाची गोष्ट झाली. आणि आता या पेपर ट्रेडिंग वरनं पण जो आपला मध्ये एक पॉईंट सुटलाय तो असा आहे, आपल्याला मार्केटमध्ये येण्यापूर्वी डायरेक्ट पैसा लावायचा आहे का, लगेच डायरेक्ट रिअल मनी डायरेक्ट लावायचा नाही. आपल्याला मी तुम्हाला सांगितलं पहिल्यांदा टेक्निकल इंडिकेटर वगैरे काय असेल त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या, चार ट्रेडिंग समजून घ्या. त्यानंतर पंधरा दिवस तुम्हाला काय ट्रेड घ्यायचे ते पेपरवरती लिहा. मला मी रिलायन्स या भावात घेतला, मला ह्या भावात विकायचा आहे, मी त्याला एस एल एवढा लावलाय, तुमचं मग काय एस एल वाचतोय का टार्गेट पूर्ण होतंय ते तुम्ही बघा. पंधरा वीस दिवस तुम्ही पेपरवरती करा त्या गोष्टी. आणि जर तुम्हाला पेपरवरती त्या सगळ्या गोष्टी समजल्या तर मग तुम्ही त्या ठिकाणी पुढे जा आणि मग रिअल मनी लावा. आता तो मधला पॉइंट आपला जरा बोलायचा राहून गेला. तेव्हा <clears throat> आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये आल्यानंतर कराल तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता, नाहीतर मार्केटमध्ये पैसे जाण्याचे खूप चान्सेस आहेत. आपण ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आणि तेव्हा आता इथे आपण थांबत आहोत. अर्थातच हा जो काही सगळा व्हिडिओ होता, सगळा व्हिडिओ मी आपल्यासाठी एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवला होता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुठल्या प्रकारे खरेदीचा किंवा विक्रीचा सल्ला दिलेला नाहीये, पण ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुम्हाला हा चांगला व्हिडिओ वाटला तर त्याला लाईक पण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ओके, आणि तेव्हा आता इथे आपण थांबतोय. काही जर एखादा शब्द चुकला असेल तर माफ करा आपला समजून, आणि आपण परत भेटू नवीन आपल्या विषयासह.